आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
दिलीप वळसे यांनी अधिक प्रमाणात निधी उपलब्ध व्हावा म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केली आहे. कृषी व शेतीच्या पाण्याबाबत मतदारसंघ स्वयंपूर्ण केला आहे. आरोग्य, शिक्षण, दळणवळण व अन्य पायाभूत सुविधांमध्ये सुद्धा आंबेगाव व शिरूर तालुका अग्रेसर ठरले आहेत. दिलीप वळसे पाटलांनी हे सर्व कामे दूरदृष्टीपणा ठेवून केलेली आहेत. त्यामुळे प्रगत व विकास कामांमध्ये अग्रेसर असं नावलौकिक या मतदारसंघाने प्राप्त केलंय. आंबेगाव व शिरूरचा कायापालट होऊन सर्वत्र नंदनवन फुलल्याचं पाहायला मिळतंय. आदिवासी बांधवांना वरदान ठरलेली पडकाई योजना पूर्ण कार्यान्वित करण्याचं श्रेय दिलीप वळसे पाटलांना जाते, परंतु त्यांनी या योजनेचा सातत्याने पाठपुरावा केला होता. पडकाई योजना व बैलगाडा शर्यती जिव्हाळ्याचे विषय मार्गी लावण्यासाठी दिलीप पाटील यांनी सर्वश्रेष्ठ प्रयत्न केले. फडकाई योजना सुरू करण्यात वळसे पाटील यांचं मोठं योगदान होतंय. जेव्हा पडकाई योजनेचा लाभ आदिवासी बांधवांना मिळत नव्हता, तेव्हा जिल्हा नियोजन मंडळ व राज्य शासन स्तरावर प्रयत्न करून पडकाईचा प्रश्न मार्गी लावण्यात यश आले व त्यामुळे आदिवासी बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. बैलगाडा शर्यती जो शेतकऱ्यांचे जिव्हाळ्याचा प्रश्न काही वर्ष बंद होता, त्यासुद्धा चालू करण्यामध्ये 1.5 वर्ष पाटलांना मोठे यश आले. पुण्याला बैलगाडा मालकांची भक्कम बाजू मांडली व आवश्यक पुरावे उपलब्ध करून दिले व वळसे पाटील यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सतत पाठपुरावा केला, आंदोलने केली. त्यामुळे बैलगाडा शर्यती सुरू झाल्या. समाजामध्ये आर्थिक प्रगती झाली, तसेच मोठे व्यावसायिकांचे व्यवसाय वाढले. बैलगाडा साहित्य तयार करणारे किंवा तत्सम साहित्य विक्री करणारे व पशुधन बाजार वाढण्यासाठी मदत झाली. परंतु लोकसभेच्या वेळी काही लोकांनी याचे श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु साहेबांनी केव्हाही त्यांनी केलेल्या विकास कामांचा गाजावाजा केलेला नाही. मंचर पोलीस स्टेशन अक्षरशः भाडेतत्वावर कित्येक वर्ष होते, त्यासाठी भरीव निधी गृहमंत्री पदावर असताना दिला. आज ते जिल्ह्यात नाही असे बांधकाम झाले नाही. आज पोलीस वसाहत सुद्धा झाली आहे. मंचर गावातून लोकांच्या खाजगी जागा भूमी अधिग्रहण न करता तो महामार्ग मंचरच्या बाहेरून बायपास केलाय. लोकांना जमिनीचा कोट्यवधीचा मोबदला मिळवून दिला. सत्तेत नसताना शेतकऱ्यांना बाजारभाव मिळावा म्हणून आंदोलने केली. पाण्यासाठी स्वतःवर गोळ्या झाडल्या तरी चालेल, परंतु पुन्हा आंबेगावचे फुललेले शेत शिवारचे वाळवंट होऊ देणार नाही, ही भूमिका साहेबांनी घेतली. शिरूर आंबेगावची सुज्ञ जनता व जाणकार मंडळी ही येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच दिलीप पाटलांना भरघोस मतदान देऊन विजय करतील, असा ठोस दावा भीमाशंकर साखर कारखान्याचे माजी संचालक रमेश शेठ कानडे व एकलहरे येथील नवनाथ शिंदे व संतोष डोके यांनी केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.